जिथे जिथे मंडळी अशी सावली आहे ना तिथे आता लगभग 10:30 वाजलेत तरीसुद्धा आहे ना मस्त थंडी आहे. तर हे आपलं पूर्ण संगमेश्वर मार्केट आज रविवार असल्यामुळं जरा खचाखच गर्दी आहे. राजा राणी
राणी आहे, सौंदाणे,
राजाराणी आहे,
मा
टोल आहे, सुरमई आहे, हलवा आहे,
सौंदर्य.
बघ सगळं आहे.
काय पाहिजे?
चला संध्याच्या घरी आलेलो, थोडा वेळ चहा वगैरे झाली, नाश्ता झाला आहे. तर ठेवायचं आपल्याला तेव्हा शेवाळी पण लागते. चल बाय बाय.
बाय बाय, संध्याकाळी भेटू 5:30-6 वाजता.
हां संध्याकाळी भेटू. ओके. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळची लगभग आता आहेत ना 10 वाजायला आलेत. तर सकाळची न्याहारी झाले आणि काकीकडे गेलेलो कारण हेल्मेट काकीकडे होतं. तर आज ॲक्च्युली आपण चाललेलो थोडं संगमेश्वरला. कसं आहे, उद्या आपल्याला मुहूर्त ठेवायचं आहे घराचा, म्हणजे चौथऱ्याचं वगैरे बांधकाम करायला सुरुवात करायची आहे. तर त्याच्यासाठी जे काय साहित्य लागतं, बाकीचं जे आहे ते घरातच असेल, पण वरचं वरचं जे काय सामान असेल ते आपल्याला जरा संगमेश्वर मार्केटमध्ये जाऊन घेऊन यायचं आहे. तर त्याच्यासाठी निघालो आहे आता. पम्याची गाडी असते गावाला, ती गाडी घेऊनच आपण चाललेलो आहे. हवा वगैरे मस्त सुटले, कारण आता थंडीचे दिवस आहेत गावाकडे आणि सकाळची हवा आहे ना भरपूर सुटते. हे बघा दिसतंय का, पाळापाचोला असा पडलेला असतो घरात नसेल तर. मग का ना खाली जाऊन येतो, तर सामान विमान आणतो जरा, मुहूर्ताचं उद्या बघतोय ना. का ना कुठे चाललं?
नाही, बसून घरात असं पाय दुखतात, आपलं फिरून जेवला का नाही तर
होय जरा जरा फिरून आलेलं बरं.
फिरला असं बरं वाटतं असं पाय त्याचं काय टेन्शन दिलं काय
होय नाही, हालचाल जरा जायलाच हवे.
काय आता कसं म्हणजे आता आलेलं.
हवा ना कुठं होते?
बाय बरे आहे ना.
बरे बरे. तर मंडळी हे आपलं हक्काचं पायरीचं झाड, म्हणजे जिथे आम्ही लहानाचे मोठे झालो, बागडलो, खेळलो. आता ॲक्च्युली हे पायरीचं झाड पण थोडं म्हातारं झालं आहे, कारण बाजूबाजूच्या फांद्या वगैरे जरा सुकल्यात. पण गावाकडे अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या की तुमच्या आहेत ना आठवणीतल्या असतात. आमचं निवळी गाव म्हटलं की गावात कोण आलं ना की पायरीचं झाड आलं म्हणजे निवळी गाव आलं, अशी एक ओळख आहे. आणि अजून पण बघा धुकं आहे सह्याद्रीमध्ये. इकडे जर आपण सह्याद्रीमध्ये बघितलं तर अजूनपर्यंत धुकं आहे. हे बघा समोर दिसतोय आपल्याला प्रचितगड किल्ला, बाजूने निंगडी बघा कशा वाढल्यात, एकदम अशा मोठ्या मोठ्या झाल्यात वृक्षासारख्या. निंगड ॲक्च्युली झुडपा स्वरूपातच असतात, शक्यतो मोठ्या मोठ्या होत नाहीत, कारण त्यांना कोण वाढूनच देत नाहीत, <laughs> तोडतात जास्त.
जिथे जिथे मंडळी अशी सावली आहे ना तिथे आता लगभग 10:30 वाजलेत तरीसुद्धा आहे ना मस्त थंडी आहे. म्हणजे झाडांचं महत्त्व किती आहे आपल्या आयुष्यात ते यातूनच कळतं आहे. जिथे जिथे मंडळी सह्याद्री आहे, झाडं जास्त आहे, त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण चांगलं आहे, थंडीचं प्रमाण चांगलं आहे, हवेचं प्रमाण चांगलं आहे, सगळंच चांगलं आहे. त्यामुळे झाडे लावा आणि झाडे जगवा. तर हा मंडळी शास्त्री पूलचा एरिया, जुना ब्रिटिशकालीन पूल आहे आणि हा लागला आपला मुंबई गोवा हायवे. जरी आता तो हायवे दिसत नसला तरी मुंबई गोवा हायवेच आहे. काम सुरू आहे, बघूया कधी होईल त्याची गॅरंटी आता कोणाकडेच नाही आहे, पण काम आहे चालू, कुठे कुठे का होईना काम चालू आहे. आमच्याकडे एक हायवे बनत नाही तेव्हा दुसरा हायवेचं जे आहे कन्स्ट्रक्शन ते पास होत आहे, त्याच्यानंतर तो चालू पण नाही झाला तोपर्यंत तिसरं कन्स्ट्रक्शन चालू होतं आहे, असं सध्या सुरू आहे. नालासोपारा, रत्नागिरी नालासोपारा सकाळी काहीतरी 10:30ची गाडी असते ती गेलेली आहे. संगमेश्वर उमरे, उमऱ्यात पण बरेच दिवस गेलो नाही कधी, जायला पाहिजे. धूळ आणि सिमेंटनेच आहे ना एक दिवस मारून मरून जाणार आहे, कारण ही धूळ वगैरे चांगली नाही, फुफ्फुसाचे आजार होतात हे सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा कित्येक वर्ष झाली एकच काम आहे ना ते तसंच्या तसं करतच राहतात. चला मंडळी, संगमेश्वरला आलेला आहे. तर ॲक्च्युली संगमेश्वरला प्रॉब्लेम काय होतो, इथे रत्नागिरी बीचचं काम सुरू आहे, त्यामुळं जरा सगळं जामजामच असतं. तर आपण काम करूया, इकडे पाठीमागे बाईक लावूया, त्याच्यानंतर मग शॉपिंगला जाऊया. हा देवरुख रोड, इकडे आपल्या मालप इलेक्ट्रॉनिक्स, बंटी शेट पण आहे इकडेच. इकडे उमेश पात्रे, जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. इथे गाडी लावायला तर जागा बघायला लागेल. नमस्कार शेठ,
अविनाश भाऊ, Good morning.
बरं ना? Good morning. अरे बंटी शेठ, सोमा शेठ सगळे आलेत. हां, फोन कधी उचलू, गाडीवर होतो. नमस्कार. आज नाही, आज किती दिवसांनी शेठ भेटले, तसं दर्शन कमी होतं ना. ब्रिजचं काम चालू झाल्यामुळे आहे ना आता ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय संगमेश्वरकरांना. आता इकडे या येणाऱ्या रत्नागिरीवरून येणाऱ्या गाड्यांना पण आहे ना बराच युटर्न घेऊन जावं लागतं. ही बघा विजयदुर्ग चिपळूण, पहिल्यांदा गाड्या इथूनच घुसायच्या, आता जागाच नाही आहे कारण प्लॅटफॉर्मचं पण काम सुरू आहे. हा इकडे रत्नागिरीला, खाली इकडे कोंबडी गल्ली. त्या दिवशी कोणतरी म्हणत होता तुमच्याकडे अंधेरी आहे, कोंबडी गल्ली आहे, मग काय मुंबई आहे का काय? मुंबईपेक्षा काय कमी आहे संगमेश्वर? तर हे आपलं पूर्ण संगमेश्वर मार्केट. आज रविवार असल्यामुळं जरा खचाखच गर्दी आहे. रविवार आणि बुधवारची माणसं येतात बऱ्यापैकी. हे कसे लपून येतात मला न सांगता.
भयानक पडला रे.
मला वाटलेलं बंटीला मी काय आज येणार नाही खाली, आणि हा आला खाली, तर खाली भेटलो.
मी गेलो.
तर मार्केटमध्ये आहे ना निनावी देवीची सहान आहे, सहाण्याच्या बाजूला कालभैरव ज्वेलर्स आहे. तिथून आपण पंचधातू वगैरे घेतले आता आणि बाकीचं सामान घेऊया. मुहूर्ताला पंचधातू मेन आहे ना, इम्पॉर्टंट आहे असं म्हटलं जातं.
अजून
काय पानं सुपारी नारळ पण आहे तिथं.
इथे गेलं.
त्याच्यावर नारळ द्या ना चांगलेसे 4.
घ्याल काढून.
आणि पानं ना मला जास्त नको आहेत, 20-25 हवी, त्या हिशोबाने काय द्या.
1500 देऊ 25.
हां चालेल. हां आहे.
पाणी नाही का ते? आहे ना, मला ऐकायला येत नाही का?
हां ऐकायला येत नाही.
उसाचे कोकोळे.
सगळं सामान तर घेऊन झालं आहे. इकडे आता मासे मिळतात कोंबडे गलीमध्ये. तर कुठले मासे बघायचे तुला?
बघूया काहीतरी.
काय पाहिजे?
बांगडे आहेत.
बुट्टर घ्यायला फोन करतो.
ते बघ काय पाहिजे काय. सगळी मच्छी आहे, भरपूर आहे आज. तर बांगडा आहे, दांडवशी आहे,
बांगडा आहे, दांडवशी आहे, अजून काय आहे?
हे काय, हे काय, राजा राणी,
राजा राणी आहे,
राजाराणी आहे,
मग
सौंदाणे, टोन आहे, सुरमई आहे, हलवा आहे.
सौंदर्य,
बघ सगळं आहे.
काय पाहिजे?
दांडवशी कुठला ते
ठीक आहे, दांडवशी कॉर्नरची
दोनच आहेत.
आतमध्ये असतील मग.
आतमध्ये वाट्यावर दोनच आहेत.
हां आठवण.
कशी आहेत ती वाट्यावर दांडवशी?
काय दांडवशी ना?
हा.
ती 200 जोरी आहे, 150 देते.
चला, छोटं मोठं सामान असतं बरंच काय काय, ते घेऊन सगळं लगभग झालं आहे. तर निघूया आता. इकडे हा रोड गेला गोव्याला, म्हणजे रत्नागिरीला. समोर देवरुख, आपण आलो कोंबडी गल्लीतून. आणि इकडे पुढे मग मुंबई, आपली निवळी वगैरे या पट्ट्याला आहे. तर आता ट्राफिकचा सामना थोडे दिवस करावा लागेल रोड होईपर्यंत. जाता आता आपल्या मित्राकडून जरा वडापाव घेऊया, आईला पण होईल. आणि इथून आपण जरा चाललेलं आहे संदेशकडे पण, तुरळला. तर हा इकडे आहे आपला संगमेश्वर स्टँड. सध्या काम सुरू आहे. त्या दिवशी रात्रीचं दाखवलेलं, आज दिवसाचं जस्ट दाखवतो आहे. तर इकडे राईट साईडला जर बघाल ना तर तुम्ही इकडे हे स्टँड आहेत, प्लॅटफॉर्म आहेत. ते असे पद्धतीने हे सगळं होणार आहे. पण सध्या कसं आहे, माणसांना उभं राहायला आणि गाड्यांना उभं राहायला पण जागा नाही आहे. हा इकडे देवरुख रोड, देवरुखला जायला गाड्या या बाजूला लागतात. चल बाय. हो चल, ट्राफिक आहे सगळं, जायचं कुठून? आपण काम करूया, डायरेक्ट जाऊया कोंबडी गल्लीमधूनच.
कारण वरचा रोड पूर्ण जाम आहे. तर बंटीला पण काहीतरी सामान घ्यायचं होतं, त्याला पण मार्केटमध्ये थांबायला सांगितलं आहे, तर तो पण आपल्या इकडेच भेटेल. इकडे आलास होय? झालं सामान घेऊन झालं? तर बुधवारचा जो बाजार असतो तो आपला इथे असतो. आणि हा जो ब्रिज आहे हा डिंगणीला जातो ना, हा डायरेक्ट डिंगणीला. तर आपल्याला ॲक्च्युली जायचं आहे आता तुरळला, म्हणजे शास्त्री पुलावरून आपण लेफ्ट घेतला असता तर त्या रोडला फुल ट्रॅफिक आहे. तर आम्ही मग हा एक शॉर्टकट घेतलेला आहे आणि फोर व्हीलर वगैरे या रोडने जाते, मोठ्या गाड्या जात नाहीत पण फोर व्हीलर जाऊ शकते. गेल्या वर्षी होळीला आलेलो ना तेव्हा हा सगळा झोरला झोरला होता, कारण रस्त्याचं काम सुरू होतं. आता यावर्षी बाजूला खडी दिसते, म्हणजे आता मला वाटतं ह्या वर्षी जर होळीला आलो तर होळीपर्यंत कदाचित हा रस्ता पूर्ण झालेला असेल. चांगला आहे, गटर लाईन वगैरे जरा व्यवस्थित पाडलं आहे बंटी. चला संध्याच्या घरी आलेलो, थोडा वेळ चहा वगैरे झाली, नाश्ता झाला आहे.
भरपूर बोललोय ते माझ्या व्हिडिओमध्ये आहे.
ते ह्याच्या व्हिडिओमध्ये आहे, मी काही शूट जास्त केलं नाही कारण भेटण्यासाठी खास आलो होतो.
पण मजा आली, भेटून छान वाटलं. बऱ्याच दिवसांनी आले, शिमग्याला आला होतास, परत एकदा आलो.
अरे शिमग्यानंतर आता आलो. संदेश काय आपल्या घरी येत नाही ना, मग मला यायला लागतं.
असं नाही, मी एकदा आलो होतो, त्याच्यानंतर चढाव आणि उतार बघितले.
होय, नाही सध्या रस्ता पण आमचा वरचा खराब आहे, तो आता काम चालू होणार आहे.
काय खराब आहे, त्याच्यामुळे मग येताना विचार करून यावं लागतं अविनाश. डोंगरात गेलोय तर खाली येईन की नाही माहिती. असं पण भेटून छान वाटलं, बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्या.
नाही तो होय होय,
अविनाशचं आता नवीन घर होत आहे, तर तुला शुभेच्छा.
Thank you.
मातीच्या घरातल्या बऱ्याच आठवणी असतील तर तुम्ही
त्या आपण लक असं आहे ना आपलं की लकीली व्हिडिओमध्ये आहेत, स्टोअर आहेत बऱ्याचशा आठवणी, भले गेल्या 3-4 वर्षाच्याच आहेत पण आहेत पुढे पाठी.
स्टोअर आहेत, आपण इथे राहिलो, वावरलो, बरोबर. तर नक्कीच एक स्पेशल गोष्ट असते. पण बघा, समाजासोबत किंवा मग जगासोबत पाऊल म्हणतात ना, पाऊल ठेवावं लागतं तो.
येस येस, हो हो हो,
आणि आई एकटी असते गावी, मेंटेनन्स सारवणासाठी आजकाल शेण वगैरे मिळतं, पण ठीक आहे.
हां तेच आहे ना.
पण चांगलं पक्क बांध, म्हणजे आम्ही पण बसतो की टॉपला येऊन राहू शकू.
वरती वरती जरा पार्ट्या जरा जास्त होत आहेत मग.
<laughs> शुभेच्छा तुला, आल्यावरती thank you.
<laughs> चालेल, हां चल, हो हो चल. नाही नाही जेवाय नको.
आणि बटाटा टाक.
<laughs> आलेलं ना होळीला नाही काय मटण वडे खाऊन गेलेला.
तो आला होता नाही का? होळीला. हो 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 हो, शिमग्याला आला.
होय होय, कामं आवरली
जाणार कधी? जाणार कधी?
आता? नाही, चौथऱ्याचं काम चालू करतोय आता.
घर बांधतोय,
हो.
हा नंतर फाडीचं चालू झालं की मग जाईन. म्हणजे 10-12 दिवस आहे सध्या अजून.
कोणाला कॉन्टॅक्ट द्यायलास तू?
हा म्हणजे स्वतःच तसं कॉन्ट्रॅक्ट परवडत नाही हो, एकदमच ते पैसे जमा करा आणि हे करा असं आहे.
ते बरं. नाही बरोबर. हो हो हो. हे घेऊन ये. <laughs> हा येईल तेव्हा ह्याच्या घरभर नाही आता.
आता घरभरणीला डायरेक्ट घरभरणी
तुझ्या घरभर कधी हो रे?
मे महिन्यात.
एप्रिल मे मध्ये
एप्रिल पकडा, एप्रिल.
होय,
येऊ तेव्हा येऊ, त्याच वेळेला येऊ, मग राहायलाच येऊ.
होय चालेल. हां या ना, तेव्हा कशी जागा पण असेल आपल्याकडं, टेन्शन नाही.
<laughs> हां हो का?
अगोदर पण होती, मी राहिलो होतो ना एक दिवस.
हां जागा तशी आपल्याकडे बरीच रे, पण असं.
मजा.
चल येऊ, चला बाबा.
हा जा.
हां.
चल फोन करतो रे. हां फोन कर, जाऊ द्या. समोर आहे तो नवीन शास्त्री पूल आणि आपल्याला आता जायचं आहे तो जुना शास्त्री पूल. तर जुना शास्त्री पूल मला वाटतं तोडणार नाही, त्याची पण डागडुजी करतील, कारण हा आमच्या पट्ट्याला जाण्यासाठी सर्व्हिस रोड म्हणून याचा वापर चांगला आहे. खाली उतरलो, या सर्व्हिस रोडने गेलो की लेफ्ट घेतला की पुढे मग कसबा, फणसवणे, कारभाटले, नायरी, निवळी, कातोडी, शृंगारपूर, नेरदवाडी या पट्ट्याला आपण जाऊ शकतो. तर मंडळी संदेशकडून तर आपण निघालो, पण जेव्हा उद्या आहे ना मुहूर्त ठेवायचं आपल्याला, तेव्हा शेवाळी पण लागते. तर आपण आपल्या पुलावरती थांबलो आहे नायरीच्या आणि बंटी गेलाय खाली. थोडीशीच घे. जेव्हा तुमच्याकडे घर बांधतात तेव्हा मुहूर्त ठेवतात ना, तेव्हा काय काय वापरतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे धान्य असतं, त्याच्यानंतर नारळ तर कॉमन आहे, नारळ वापरतो आपण, पंचधातू किंवा सोनं, सोनं पण तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर पान सुपारी असं बरंच काय काय असतं. आता नदी बघा किती एकदम शांत. आता हळूहळू हळू आहे ना फेब्रुवारी मार्चपर्यंत चालू राहिले. मार्चनंतर मग पाणी आटतं या मोठ्या नदीचं पण. आपल्या ओढ्याचं पाणी साधारण फेब्रुवारीपर्यंत असतं, मार्चनंतर आपल्या ओढ्याला पाणी नसतं. मग फक्त जे कोंड किंवा ढोह असतात त्या डोहाडोहामध्येच पाणी असतं. तळ्यामधलं रौद्ररूप इथलं तुम्हाला माहिती आहे. इकडे पलीकडे आपण मासे पण पकडतो आणि इथे एकदम असं भरपूर पाणी असतं. असो चला, शेवाळ पण घेऊन झाले, सगळं आपलं सामान झालेलं आहे. आता निघूया घरी. चल बाय बाय.
बाय बाय, संध्याकाळी भेटू 5:30-6 वाजता.
हां संध्याकाळी भेटू. ओके ओके okay, good night.
हां, तर जेवून आराम करूया जरा. Good night.
चला मंडळी, सामान बघा. संगमेश्वरला गेलं ना की हा सामान मोजकंच आणायचं होतं, पण कसं आहे संगमेश्वरला गेलं की काय नाही काहीतरी काय नाही काहीतरी एक्स्ट्रा आणायलाच होतं. मार्केटला गेल्यावर तुम्हाला माहिती आहे. तर तसंच सामान सगळं आणलं आहे, गावच्या पिशव्या स्पेशल. तर चला घरी जाऊया, जेवून वगैरे घेऊया जरा. दुपारी ऊन पण बरंच लागतं गावाला, थंडी पण जोरात आहे आणि ऊन पण जोरात आहे. चला मंडळी जेवायला या, दुपारचं जेवण. संध्याकाळचे मंडळी लगभग आता 6:30 वाजलेत. फ्रेश वगैरे मस्त झालो. दुपारी आपण संगमेश्वरला गेलेलो. संगमेश्वरमध्ये ॲक्च्युली उद्या मुहूर्ताचा दगड ठेवायचा आहे, तर त्याच्यासाठी लागणारं जे काही साहित्य होतं ते घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर मग ॲक्च्युली कसं आहे, गावाला थंडी तर भरपूर आहे, आमच्या गावी थोडी कमी असते, पण गावाकडे थंडी आहे आणि दुपारचं ऊन पण भरपूर असतं. त्याच्यामध्ये मग बाईकवरून फिरता फिरता ऊन आणि मग जरा फेरफटका पण होता. संगमेश्वरला गेलो, त्याच्यानंतर संदेशच्या घरी गेलो, <laughs> त्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर थोडंसं थकायला पण झालं, मग दुपारी जरा झोपलेलो. आणि आज काही काम आपलं बंद होतं, कारण आज संडे. संडेला गावाकडे वारी असते. वारी म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक वार असतो, ज्या दिवशी तुम्ही अशी कामं नाही करू शकत, त्या दिवशी आराम करायचा असतो. <laughs> आणि मग एकदम अर्जंट जेव्हा शेतीची कामं असतात तेव्हा ती वारी मोकळली जाते. मोकळली जाते म्हणजे त्या दिवशी तुम्ही काम करू शकता, अदरवाईज बाकीच्या त्या वारीच्या दिवशी तुम्ही काम करू शकत नाही. तर असं सगळं मंडळी आहे. तर आज फेरफटक्याचा हा व्हिडिओ होता, संगमेश्वर मार्केट आणि बाकी सर्व. छान वाटतं. आता संध्याकाळी ॲक्च्युली फ्रेश व्हायला मी इकडेच येतो घराकडे, तर फ्रेश वगैरे मस्त झालो आहे आणि गार वारे आता व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता रामाच्या दुकानाकडे जाणार, थोडा वेळ बसणार, मग रात्रीचं जेवण वगैरे. गावाला जेवण पण कसं लवकर होतं, 8-8:15ला वगैरे गावाला जेवतात, त्यामुळं मग बाकीची कामं पण होतात आणि झोप पण लवकर आणि सकाळी जाग पण लवकर, असं सगळं गावचं शेड्यूल असतं. भूक पण लवकर, <laughs> गावाला 3 वेळा जेवण होतं. तर असं म्हणणं आहे. चला आता बांधाच्या कामामध्येच उद्या जरी मुहूर्ताची मेढ, उद्या जरी मुहूर्ताचा दगड ठेवला तरी पण ॲक्च्युअल चौथऱ्याला सुरुवात व्हायला अजून 2 दिवस तरी जातील, कारण बांधाचं फिनिशिंगचं वर्क सुरू आहे. ते एकदा कंप्लीट झालं की दगड्या थोड्या कमी होतील आणि मग चौथऱ्याला सुरुवात करून बाकीच्या दगड्या आतमध्ये जातील थोड्याफार, बाकीच्या अंगणाच्या पुढे आपण जी पडवी टाईपचं बनवणार आहे त्याच्यामध्ये जातील. तर असं सगळं नियोजन आहे, बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, आतापुरता तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केलेली, ॲक्च्युली मार्केटला वगैरे गेलो तर जे जे काही दाखवता आलं ते दाखवलं आहे. तर आतापुरतं तरी मंडळी थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आज सनसेट नाही दाखवायला आला, कारण ॲक्च्युली उठलो मी 4-4:30ला, पण मानकरी आणि गावकऱ्यांकडे जायचं होतं, मग तिकडून जाऊन वगैरे, कारण मुहूर्ताच्या वेळेला त्यांना पण सांगायला लागतं, तर ते सगळं उरकून मग इकडे येता येता थोडा उशीर झाला, त्यामुळे सनसेट झालेला आहे. उद्या दाखवू आपण सूर्यास्त. चला आतापुरतं तरी थांबूया, बाय बाय, काळजी घ्या.